नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे फिश फ्रायची रेसिपी करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मासे घेतलेले आहेत आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर धुवून घेतलेल्या फिशला आता आपल्याला आलं लसूण पेस्ट लावून घ्यायची आहे. तर मी इथे आलं लसूण पेस्ट तयार करून घेतली होती, ती लावून घेत आहे. पाव चमचा इथे धना पावडर घेतलेला आहे, ते देखील इथे टाकून घेतलेलं आहे. पाव चमचापेक्षाही कमी इथे मी मीठ घेतलेलं आहे. एक छोटा चमचा भरून हळद घालत आहे आणि चिमूटभर आपण इथे मसाला घालणार आहोत, गरम मसाला आहे तो. आणि अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घालून घेतलेला आहे. आता हा रेडीमेड मसाला मी आणलेला आहे, तो आपण इथे लावून घेणार आहोत. याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे सगळे मसाले असतात, म्हणून मी तरी पण थोडे थोडे मसाले आपण इथे टाकून घेतलेले आहेत. आणि मीठ पण याच्यात असतं, म्हणून मीठही मी एकदम कमी घातलेलं आहे. फक्त हा मसाला जरी लावून घेतला ना तरी पण छान फिश फ्राय होते. तर आपण इथे थोडे थोडे मसाले अजूनही चव वाढून येण्यासाठी टाकून घेतलेले आहेत. तुम्ही जर वरतीचे मसाले नाही टाकले तरीही चालेल. तर इथे सर्व व्यवस्थित पाणी न घालताच मी मिक्स करून घेत आहे आणि हे व्यवस्थित मिक्स झालंही आहे. जर तुम्हाला पाण्याची गरज वाटली तर तुम्ही टाकू शकता. आता आपण हे अर्ध्या तासासाठी झाकून ठेवलेलं आहे. अर्ध्या तासानंतर हे छान मॅरिनेट झालेलं आहे. आता आपल्याला तळून घेण्यासाठी तेल इथे मी गरम करून घेत आहे. तर तेल इथे छान असं गरम झालेलं आहे. आता मॅरिनेट केलेली जी फिश आहे ते आपण इथे तेलामध्ये टाकून घेतोय. फिश इथे टाकल्यानंतर आपल्याला मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत ही फिश तळून घ्यायची आहे. तर आता मी पलटून घेत आहे. तर असंच आपल्याला दोघं साईडने पलटून ही छान अशी फिश फ्राय करून घ्यायची आहे. तर फिश फ्राय करत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवा. मंद ठेवल्याने छान अशी आतून पण मस्त होते आणि बाहेरून करपतही नाही, अशी छान होते तयार. तर दोघं साईडने छान आपली फिश ही फ्राय झालेली आहे. आता मी काढून घेत आहे. तर बघू शकता केवढा छान रंगही आलेला आहे आणि फिश छान फ्रायही झालेली आहे. असंच आता दुसरे उरलेले जे मासे आहेत ते देखील मी इथे टाकून घेणार आहे.
तर ही तळून घेतलेली फिश मी पेपरवर काढून घेतलेली आहे. रंग किती छान आलेला आहे बघा. तर दुसरी ही आपली जी फिश मी टाकली होती ती तळली गेलेली आहे, आता मी काढून घेत आहे. तर फिश फ्रायची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. धन्यवाद.